अँटी करप्शन आपल्या दारी जिल्ह्यातील सव्वीस गावांमध्ये उपक्रम. शासनाच्या कार्यालयातील भ्रष्टाचाराला लगाम लावणे तसेच अँटी करप्शन कायद्याची जनजागृती व्हावी या पार्श्वभूमीवर Pune लाचलुचपत प्रतिबंधक विभागाने अँटी करप्शन विभागाने चांगलीच कंबर कसली आहे. जिल्ह्यातील सव्वीस गावांमध्ये अँटी करप्शन ब्युरो आपल्या दारी हा उपक्रम राबवण्यात येणार आहे, अशी माहिती Pune लाचलुचपत प्रतिबंधक विभागाचे सहाय्यक पोलीस आयुक्त दयानंद गावडे यांनी दिली आहे. शासकीय कार्यालयातील भ्रष्टाचार आणि लोकांची पिळवणूक रोखण्यासाठी जिल्ह्यात सोमवार दिनांक तेरा ऑक्टोबर ते गुरुवार दिनांक सोळा ऑक्टोबर दरम्यान अँटी करप्शन ब्युरो आपल्या दारी हा उपक्रम होणार आहे. यामध्ये जिल्ह्यातील सासवड, जेजुरी, नीरा, वडगाव, मावळ, लोणावळा, खेड, चाकण, बारामती, मोरगाव, वाघोली, शिक्रापूर, शिरूर, आळेफाटा, जुन्नर, नारायणगाव, मंचर, भिगवण, इंदापूर, लोणी काळभोर, दौंड, यवत, भोर, राजगड, वेल्हा, पिरंगुट, पौड या सव्वीस गावांचा समावेश आहे. या गावांसाठी नियोजित वर वार ठेव- ठरवले आहेत. यावेळी लोकांच्या अडचणी जाणून घेऊन अधिकाऱ्यांमार्फत मार्गदर्शन करण्यात येणार आहे. दरम्यान लोकसेवक, शासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा यांच्या वतीने खाजगी इसम, एजंट हे कोणतेही शासकीय काम करून देण्यासाठी कायदेशीर रकमेशिवाय अन्य लाचेची मागणी करीत असल्यास तात्काळ अँटी करप्शन ब्युरोला तक्रार द्यावी. त्या अनुषंगाने पुढील कारवाई केली जाणार असल्याचं सहाय्यक पोलीस आयुक्त दयानंद गावडे यांनी सांगितलंय. सदर कार्यवाहीच्या अनुषंगाने आज खेड तालुक्यातील सर्व शासकीय कार्यालयांना अँटी करप्शन पोलीस उपअधीक्षक श्री सतीश वाळके आणि स्टाफ यांनी भेटी देऊन ग्रामस्थ तसेच शेतकरी यांच्या भेटी घेण्यात आल्या. त्यांना पॅम्पलेट वाटप करण्यात आले असून त्यांचे काही तक्रार असल्यास तात्काळ टोल फ्री क्रमांक एक शून्य सहा चार यावर संपर्क साधण्याच्या सूचना देण्यात आल्या आहेत.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.